आपल्यापर्यंत पोहोचेल कसा? एक पुस्तक वाचलं म्हणून पोहोचणार आहे का? एखादी कार्यक्रम घेतला म्हणून पोहोचणार आहे का? एखादी वर्षवास केला म्हणून होणार आहे का? नाही. तर हे रोज करण्याची गोष्ट आहे. धम्म म्हणजे काय आहे की हे रोज करावं लागेल आपल्याला. ते एक गाणं आहे ना खूप जुनं, कणा कणानी ज्ञान वेचुनी प्रबुद्ध हो मानवा. तर एका दिवशी होणार आहे का? कणा कणाने रोज. पण आपण तसं करत नाही, त्याच्यामुळे त्याचा आपल्याला प्रचिती येत नाही. आणि ती प्रचिती येण्यासाठी आपल्याला तेवढी श्रद्धा आस्था ठेवून संयमाने आपल्याला ते करत राहावं लागेल, तेव्हा कदाचित त्याची प्रचिती येऊ शकते, त्याचा अनुभव येऊ शकतो. आणि म्हणून वामनदादा म्हणतात
नाही
की आपल्या मनामध्ये एवढी ओढ असली पाहिजे की आपल्याला आज आपल्याला धम्माबद्दलचं हे ऐकायचं आहे, उद्या आपल्याला धम्माबद्दलचं ते ऐकायचं आहे, अशी सारखी ओढ असली पाहिजे होती, ती नाही आहे. तर वामनदादांनी एक सुंदर रचना केलेली आहे. त्या रचनेमध्ये ते जे काही त्यांचं मत मांडतात की माणसाचं मन धम्माप्रती कसं असलं पाहिजे
मोबाईल कॅमेरा ना, कॅमेरा आहे ना.
ते आपण ऐकून या विषयाला सुरुवात करूया. तर वामनदादा या गीतात म्हणतात, मनाच्या कळीला, आपली कळी म्हणजे काय आहे? आपलं मन म्हणजे काय? एक कडी आहे. कडी हळूहळू हळूहळू उमलते. असं आहे का?
झाला म्हणून
आज कडी आली की लगेच फुल झालं?
का म्हणलं?
झाला म्हणा करा.
ओय
मनाच्या कडीला मोह आवरेना, तरी गौतमाची वाटही सरेना. अथांग सागर आहे धम्म म्हणजे. एक दोन चार दिवस पन्नास वर्ष किंवा आम्ही मरेपर्यंतही एक एक गोष्ट ग्रहण करत गेलो तरीही पूर्ण होऊ शकणार नाही, असा अथांग सागर आहे.
हो जातो, मागच जातो.
मनाच्या कडीला मोह आवरेना, तरी गौतमाची वाटही सरेना, तरी गौतमाची वाटही सरेना. कोवळ्या मनाची, सध्या सुरुवात केलेली आहे. कोवळ्या मना.